हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आता आम्ही परत आता पुण्याला जात आहे बघा. आता तिसरा हेलपाटा आहे, बघू दाखवतो मी. हे बघा, आम्ही शुक्रवारी गेलो होतो बघा, पण शुक्रवारी काय मामाचं जरा थोडं ते चुकीचं आलं ऑनलाईनचं, तर मग आम्ही दुरुस्त करून सोमवारी गेलो. सोमवारी गेल्यानंतर तर तर तिथं ते काय झालं, तिथं ते मेडिकल झालं, पण ते एक दुसऱ्या एक डॉक्टरचं मेडिकल व्हायचं होतं. एक वाजले, एक वाजले तर मग एकला ओ पी डी बंद होतं. तर म्हणले आता तुम्ही बुधवारी या. अहो म्हणलं मॅडम, आम्ही इतकं लांबून येते, दोन माणसं, आम्हाला जायचा त्रास होतोय, पण तुम्ही असं नाही म्हणले, आता इथं डॉक्टरच बंद झाले तर आम्ही काय करू. डॉक्टर म्हणले एक वाजता ओ पी डी बंद होती. मग आता मग काय त्यांच्या आता पुढं काय बोलता येतं आहे. बरं ठीक आहे म्हणलं, आता आम्ही बुधवारी येतो. पण बहुतेक आता बुधवारी गेलो, आज आमचं काम होईलच असं वाटतंय, पण बघू आता आता काय होतं आज. तर आता आलो रे लवकर आम्ही, पण ती गाडी आता मिळाली पाहिजे लवकर एखादी जायला. हे पहा, आता आम्हाला शिरूरपर्यंत गाडी मिळाली बघा आता. हे पहा, रांजणगाव गणपती आलाय बघा इथं आता. हे बघा, हे आम्ही आता वाघोली झालोय बघा, आणि वाघोलीची गर्दी बघा, ट्रॅफिक हे इतकं हे कायमच हे ट्रॅफिक असतं बघा असं. तर संपूर्ण रोडला मोकळा असतो, पण या वाघोलीमध्ये कमीत कमी अर्धा तास जातो त्या ट्रॅफिकमध्ये बघा. ट्रॅफिकमध्ये अर्धा तास जातो, इलाज नाही त्याला आता. वाघोली आणि शिक्रापूर हे दोन ठिकाणं असे की ते ट्रॅफिक शं चोवीस तास असते. हे बघा आता इथे आम्ही आता वाघोलीमध्ये आलो बघा. तसं आता इथं खरं उड्डाण पुलचं काम व्हायला पाहिजे, पण आता हे जवळजवळ हे पाच वर्षापासून अशी अवस्था आहे इथे. पाच वर्ष कंप्लीट झाली, एक दिवस काम आजची रात्र आम्ही तीस पाहिजे, पण ट्रॅफ ट्रॅफिकच झालं नाही. आणि इतकं हे वाघोली आणि शिक्रापूर.
तरी बी गडकरी साहेबांनी लक्ष देऊन.
आता गडकरी साहेब तर म्हणजे आम्ही रोड बिड सगळं केले, पण ते काय नुसते केले आहेत, पण जे मेन मेन आहे आता मेन म्हणजे आता हे दोन चौक आहे ते म्हणले मंजूर झाले आणि काम चालू आहे, कुठं तिथं अजून काही दिसतच नाही काही.
हा, असं म्हणजे गडकरी साहेब नुसते येऊन त्यांनी बोलले, पण ते काम काही नाही झालेलं. ही अशी अवस्था आहे बघा पुण्याची. आज एक एक तास शिरूर ते पुन्हा एक तासाचा रोड, तिथं दोन अडीच तास जातात बघा. आणि केवळ नुसतं वाघोली ते येरवड्यापर्यंतच एक तास जातो, म्हणजे संपूर्ण रनिंग एक तासात होती आणि एवढ्या दहा किलोमीटर एक तास जातोय बघा. काय करणार? आणि महत्वाची जर कामं असली तर कसं व्हायचं? तुम्हाला कसं वाटतं ट्रॅफिकबद्दल? होय ड्रायव्हर साहेब, ट्रॅफिकबद्दल कसं वाटतं? चांगलं वाटतं का? <laughs> ते पण आता वाईट लागलं काय असं ट्रॅफिक म्हणल्यावर. हे बघा आता आम्ही इथं आलोय बघा, अकरा वाजता आलो हॉस्पिटलमध्ये. तर इथं बघा आता आम्ही ते पेपर दिले आतमध्ये, पण त्यांचं नेट बंद पडलं आहे. आता नेट बंद पडलं तर मग का काय करायचं? आता बारा वाजले बघा, नेट चालना. तर अशी अवस्था आहे बघा इथं आता. का मामा बसले तिथं आरामशीर. हे बघा त्या गेटमध्ये संपूर्ण गर्दी. या अवघाळे पाहुणे आहेत बघा हे. हम्म.
मी पार ते केम हॉस्पिटल इकडं तिकडं सगळीकडे बोंबलत फिरले, पुढं व्हायना परत घरी गेले आणि का आता सकाळी उठून गुजरात वाहिनीत आले, तिथे येऊन गेले. आता म्हणती चेक करून आणलं तो रिपोर्ट ते काय आता म्हणते ते नेटच काय ते.
अहो हे काही सांगतात. मला एक दिवशी म्हणली तुमचं हे सर्टिफिकेट दिलं तिथं पहिलं ब- ज- शहरात. मला म्हणले ओरिजिनल म्हणलं आहे का नाही, म्हणले चार वाजेपर्यंत घेऊन या.
हा.
आणि मी घरी गेलो इथून बसनी परत चार वाजता आलो, परत इथं आलो का चार वाजता, ते दुसऱ्या दोन बाया होत्या त्या काहीच नाही.
आता हे आजारी माणसाला आमच्या म्हणलं आता तीन हेलपाटं झालं म्हणल्यावर बघा आता हे कसं, आणि चौथा बाराचं म्हणल्यावर आता कसं व्हायचं?
असं जुनं सर्टिफिकेट
हा, यांच्या साईट बंधन काय बंधन काय कळत नाही बाबा काय. हे बघा आज काय आमचं काम झालं नाही बघा. आज तो सर्वर बंद असल्यामुळं आम्ही आता परत घरी निघालो आहे. आणि आता ते फोन दिला त्यांना, आता ते म्हणले नंबर करून मग तुम्ही आपण ते आता उद्या जर आला फोन तर उद्या यायचं, नाही तर मग शुक्रवारी यायचं बघा. आता वाकडेवाडी बस मिळाली बघा, आणि या बसमध्ये आम्ही आता चाललो आहे बघा आता वाकडेवाडी. आता वाकडेवाडीवरून एस टी मिळेल आणि एस टी शिरूरला जाऊ. काय आजपर्यंत काम नाही झालं, सगळं याला झालं बघ. चालते, ह्या सरकारी कामामध्ये असंच असतं सगळं, तर काही बोलता येत नाही कारण जरूर आपल्याला आहे.
हॅलो, गाडी पेटली वाटतं, गाडी पेटली. दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, गाडी पेटली. बघा धूर मारायला लागली, पेटली म्हणतात. काय पेटली नाही, पेटली नाही, ते धूर मारायला लागली, धूर. पब्लिक घाबरलं बघा. आ, एवढं काय घाबरायचं नाही. हा हा ते धूर मारायला लागली, धूर. हा धूर मारायला लागली, धूर. नाही पण ते काय झालं, गाडी पण शिरूर आहे जवळ इथून, आता काय दहा किलोमीटर आले शिरूर. ते सायलेन्सर तापलाय, त्यामुळं झालाय प्रॉब्लेम. हे बघा असा प्रॉब्लेम झाला. काय झालं काही कळायला मार्ग नाही. हे पाणी पण फेकलं त्याने, पाणी पण फेकलं. गरम झाली गाडी, गरम. पुणे वैजापूर, पुणे वैजापूर. मामा पिशवी घ्या आपली खाली, चला मामा पिशवी घ्या ना, या ना. काय करायचं मामा मग? अ, काय करायचं? दुसरी गाडी पकडून जायचं का इथून मग? एखादी रिक्षा पकडून जायचं का मग? रिक्षा आता इथं का यायची रिक्षा? हा आता ही गाडीचा फॉल्ट झाला आहे, काय त्याला आता विलाज नाही. बरं आहे, लोक घाबरली, बनली गाडी पेटली, पेटली गाडी पेटली, बनली गाडी पेटली. हे पुणे वैजापूर गाडी आहे बघा, आम्ही पुण्यावरून आलो आहे. आता काही दहा किलोमीटर राहिलं होतं जायचं नावरा फाटा. पण आता काय आहे, शिरूरून आता दहा पंधरा किलोमीटर, पण आता गाडीचा झाला प्रॉब्लेम.
चला जाऊ द्या, ठीक आहे. आता गाडी जर थांबली एखादी तर चांगली गोष्ट आहे. थांबली बाबा गाडी, चला. काय <laughs> कंडक्टर ड्रायव्हर पळायच्या सगळे. हा हे आता हे बसत नेईन शिरूरपर्यंत. पण आता मामा म्हणतात रिक्षाने जायचं, आता काय करावं म्हणलं आज लवकर आलोय लवकर जाऊ. पण आता हे रिक्षा आता रांजणगावपर्यंत जाऊ, चला गाडीत मग रांजणगाव रिक्षा पकडू. हे बघा मग अशी ती एस टी पेटली, तर मग आता आम्ही दुसऱ्या काय रिक्षाने बघा आलो बघा इथं नावरा फाट्यावर. आणि नावरा फाट्यावर आल्यावर जरा इथं नाश्ता वगैरे केला. आम्हाला शिरूरला जायचं होतं पण नको म्हणलं आता टाईम झाला, पाऊस पडलाय, तर म्हणलं आता जाऊ द्या चला नाश्ता करून जाऊ. आमच्या जोडीदाराची भेट घेतली, तिथं नाश्ता केला. आता ही गाडी बघा, आता ही गाडी निघाली बघा. आणि आता ही गाडी चला आम्हाला आंबळ्याला सोडणार आहे. चला जाऊ मग आता काय. धन्यवाद. पण परत असा प्रसंग नाही यावा, कारण हे आमचे मामा अपंग असल्यामुळं तर त्या इष्टीतून उतरायला जागा नाही. सगळी माणसं गेट देऊन दरवाजात आणि एसटी मागून दोर झाला दोर झाला गाडीचा. लोक घाबरली गडबडी ते. मग आता म्हणलं त्या मामाला कसं काढायचं, पण मी मग ते माणसाला दरवाजा उघडला, पटापटा लोटले, मामाला घेतलं खाली आणि ते एसटीतून बाहेर पडलो. म्हणलं चला मग दुसऱ्या एसटीत आम्हाला बसून दिलं. त्याला म्हणलं नावरा फाट्यावर थांबव, पण तो काय थांबायला तयार नाही. तर मग त्याने रांजणात उतरलो आम्ही आणि रांजणातून रिक्षा केली, इथपर्यंत आलो. आणि इथं आल्यावर मग नाश्ता वगैरे केला ना, तर निघालो पाहण्यात. ही गाडी मिळाली आम्हाला, मामा बसले आतमध्ये. या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आता माझा पुन्हा पुन्हा ते आंबळा हा प्रवास बघा आठ दिवस झाले चालू आहे बघा. पण आता सगळ्यांची कामं, ह्या मामाचं काम राहिले, आता त्या मामाला अर्धवट काम काही सोडता येत नाही, तर आता ते काम त्यांचं पूर्ण करून द्यायचं. तर आता उद्या नाही पण परवा परत त्यांनी बोलवलं आहे. आता काय आता म्हणजे आता ते त्यांनी फोन केला, ते फोन करणार आहे, त्यांचा उद्या फोन येईल. आणि आम्ही जरी फोन नाही आला तरी आम्ही परवा दिवशी शुक्रवारी जाणार आणि काम करून येणार बघा. आता पण कारण मग मी समजा फिरायचं तर आहेच आहे, पण त्या मामांना म्हाताऱ्या माणसाला फिरवायचं ते जरा अवघड वाटतं. तर ठीक आहे, धन्यवाद. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.